खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथे दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून हत्या केल्याच्या निषेधार्थ सावंगी बायपास येथे रस्ता रोको आंदोलन करणार असल्याचं निवेदन फुलंब्रीचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले.
आपल्या गोसावी समाजातील ज्या दोन मुलीवर अन्याय झाला राजगुरुनगर खेड इथे, त्याच्या निषेधार्थ आपण छत्रपती संभाजीनगर सावंगी बायपास इथे येणाऱ्या 3 तारखेला मोठ्या प्रमाणात समाजाच्या वतीनं रस्ता रोको करणार आहोत. ह्या रस्ता रोकोमध्ये आपल्या समाजातील महिला, मुली, पुरुषांनी मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा यासाठी मी आपणास ह्या व्हिडिओद्वारे विनंती करीत आहे. कारण का ही जी घटना घडलेली आहे दोन मुलीवर, ही खूप अन्यायकारक व एका अंगावर काटा आणणारी, शहारा आणणारी ही घटना आहे. परत ही घटना कुठं घडू नये व आपल्या समाजाला ह्या अन्यायाला कुठं सामोरे जाऊ लागू नये याच्यासाठी समाजातील बांधवांनी, तरुणांनी मोठ्या संख्येनं ह्या 3 तारखेला 11 वाजता सावंगी बायपास इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचं आहे. आज आपण फुलंब्री पोलीस स्टेशन इथे ह्या ठिकाणी ह्या विषयाचं एक निवेदन देऊन आपण परमिशन मागितलेली आहे, पण त्या विषयाची आपल्याला परमिशन नाकारण्यात आलेली आहे. तरी पण आपण आपल्या समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात हा रस्ता रोको आंदोलन करणार आहोत. ह्या रस्ता रोको आंदोलनामध्ये आपण सहकुटुंब सहभागी व्हावं अशी मी ह्या व्हिडिओद्वारे आपणास विनंती करीत आहे.